या इकडे बघा, हा बॉक्स आहे लाकडी, तर त्याला पेपरने कव्हर केला जात आहे म्हणजे आंब्याला. मित्रांनो आता शॉर्टिंग चालू झालेली आहे. इकडे बघा संतोष शॉर्टिंग करतो. आंबा भरताना नेहमी आंब्याचा देठ आहे ना आतल्या बाजूला करायचा असतो, आणि आंब्याचा देठ तुटता. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं थेट कोकणातून स्वागत. तर मित्रांनो, त्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आंबे काढायला गेलेलो, मँगोची हार्वेस्टिंग कशी करतात ते पाहिलं तुम्ही त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आता मित्रांनो चाललो आपण आंब्याची पॅकिंग कशी करतात देवगड हापूसची. तर आजचा डिटेल व्हिडिओ होणार आहे. तर मला खूप उशीर झाला आहे, कारण सकाळी आपली ट्रॅव्हल्सवर पाण्याची बॉटल राहिली होती, ती घ्यायला गेलेलो. तर तो ड्रायव्हर होता, त्याने आपल्याला आपली बॉटल दिलेली. तर गाडी लेट आली, त्यामुळे आता बॉटल घेतली, तिकडे दुकानात ठेवली. आता काम पण चालू झालं आंब्याचं भरायचं. सो चला फटाफट जाऊया आणि आंब्याची पॅकिंग कशी करतात ते बघूया. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. चला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत दीपक पवार यांच्या घरी. तर आतमध्ये जाऊया पटापट. काम माऊली निवास आणि इकडेच आता आंबे भरायचं काम चालू आहे. ते चालू केलास काय? मग फोन नाही केलास? संतोषान फोन नाही केला? शॉर्टिंग करून झाले पण चालू आहे ना मग काय. अरे गाडी लेट इली. तो मुस्ताप्पा कोणतरी होता.
गाडीवालो सायली तो कोण आहे तो आज आज नाही वाटत कोणी तो.
काय माहित. मित्रांनो आता शॉर्टिंग चालू झालेली आहे. इकडे बघा संतोष शॉर्टिंग करतो. पुस्तक कशाक
फार अशी साफ करावी लागते.
डाग वगैरे असतात ते साफ करतात ओल्या फडक्याने पुसून. इकडे सादेव, तिकडे संजय, तेजू आणि सुधाकर गाडी आमचं
म्हणजे तोंड वर कर. स्पेशलिस्ट लावणार.
स्पेशलिस्ट लावणार.
<laughs>
आंबे लावणार ना पाठीवरती.
आंबा लावणार रे, आंबे लावणार. <laughs> तेजू काय म्हणता बघा, जोक मारता मध्ये मध्ये. ए सुद्या सांग साईज काय ही आहे, तिकडे एक नंबरला ती किती ना?
हे 5 डझन, 5.25, 5.5, 6.5.
5 डझन, 5.25 डझन, 5.5 डझन. हे इकडे 6 डझनी फळ आहे, 5.5 डझनी.
हे लावलेले नाही, हे लावलेले नाही.
हा लावलेले नाही, असेच ठेवलेत ना अंदाजी. इथे ग्रेड वाईज लावलेले आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि हा 4 नंबर.
4
आणि याकडे शॉर्टिंग करतात आता,
हे टाके, हा आंबा टाके.
साईजवर शॉर्टिंग करतात. त्याच्यानंतर मग पेट्या भरल्या जातील. बाळ्या पेट्यांची तयारी करतोय. हे बघा रद्दी फाडतोय. आणि याकडे हा बघा लाकडी बॉक्स आहे, लाकडी बॉक्समध्ये आंबा पॅक होणार आहे. असे खोके रेडी झालेत. या इकडे बघा हा बॉक्स आहे लाकडी, तर त्याला पेपरने कव्हर केला जातोय, म्हणजे आंब्याला मार वगैरे लागू नये म्हणून असं चारी बाजूने कव्हर करणार पेपर. त्याच्यानंतर आतमध्ये आंबे भरताना आतमध्ये गवत वगैरे नाही. सो आता सगळे बॉक्स रेडी करून ठेवतोय बाळ्या. त्याच्यानंतर मग इकडे शॉर्टिंग झाली की भरायला घेणार. ती प्रोसेस नंतर बघू आपण पुढे. बाबलो जोक मारता, मार बाबल्या, बाबल्या जोक मार. अरे मार, मग कोण मारता? सुधो, सुद्या तू मारता काय? सादेव मारता का बाळो? बाळ्या मार रे एक जोक. हसू नको, हसू नको, बाकीच्यांका पण हसव. <laughs> एकटोच हसू नको. तो पेटीये हे पॅकिंग करण्यामध्ये दंगा तो, इकडे तिकडे लक्ष देत नाही तो कामाच्या बाबतीत. तो बघ बोंबाट्टा सादेव कापा म्हणता आज वारा रविवार. <laughs> या इकडे बॉक्स रेडी झालेले आहेत आणि या इकडे शॉर्टिंग करून पण आता रेडी झालेले आहेत. हे बघा, इकडे 1 नंबर, 2 नंबर फळ, 3 नंबर, 4 नंबर आणि या इकडे डागी जे डाग पडलेले असतात हे बघा, असे असे हे डाग वगैरे असतात ना, या डागी पेटी वेगळी भरली जाते. आणि आता बाबला आमचा आराम करता थोडा वेळ आफ्टर ब्रेक. तर आता पेट्या भरायला सुरुवात होईल, ती प्रोसेस आपण पुढे पाहणारच आहोत. छान असे बघा कसे मनोरे कसे रचलेत बघा, छान. कोरा चहा, साधेवाडी चहा पितोय. चहा आलेला आहे, चहा पियाला, चहा पिया मस्त. सुद्धा चहा घे, गुळाचा मस्तपैकी कोरा चहा. तू बोलला ना चाय नाही घेऊन येला, म्हणून चाय घेऊन येले बघ तुझ्यासाठी. तर मंडळी आता बघा पेटी भरायला सुरुवात केलेली आहे. संजय भरतोय, तेजस भरतोय, सादेव, संतोष आणि हे भातियान गवत आहे, जे भात आपण जो तांदूळ खातो त्याचं गवत आहे. आणि खास देवगडची पेटी ओळखायची असेल तर याच्यावरून पण ओळखू शकता. आणि आपल्या हे पेटी पण वेगळे असतात ना आपले, साईज वेगळी असते आपल्या पेटीची.
बरोबर.
देवगड आणि रत्नागिरी वगैरे त्यासारखे बॉक्स वेगळे असतात.
भरल्यावर वरच्या धारात दाखव.
हे बघा असं खाली गवत टाकलंय तळाला, त्याच्यावरती पेपर लावलाय आणि असे तर लागले. हा तू संजय भरतो ती 5 डझन आहे ना,
होय, 5 4.5.
5 4.5 डझनचं फळ आहे. आणि हे 2 नंबर आहे, 5.5 किंवा 5.25 होऊ शकते.
नाही, 5 4.5.
नाही हे हो भरतात
5.25 5 होईल.
साधे भरतात ती 5.5 6,
मी साची.
तू 6ची, इकडे 6ची, 6 म्हणजे 18 आंबे बसतात ना त्याच्यामध्ये, 18 आणि 5 डझनी म्हणजे किती, 15, 3 थर लागतात ना, 4.
15. 4.
आणि मग पुट्ट्याच्या बॉक्समध्ये 3 लागतात. बघा पेटीची भरणावळ बघा कशी, पेटी उलटी केली तरी आंबे पडणार नाही.
पन्नास.
बघा, बघून घ्या, अशी पेटिंग मध्ये बसवायला लागतात आंबे बरोबर. त्या इकडे बाळा पेटे खोके रेडी करतोय. प्रत्येक सर झाला की त्याच्यावरती गवत पेपर, त्याच्यावरती गवत, परत त्याच्यावरती पेपर, असा 4 थर लावेपर्यंत असं प्रोसेस असते शेवटपर्यंत.
हा बघा, आता त्याच्यावरती आता पेपर लावला, त्याच्यावरती परत आंब्याचा थर, हा दुसरा थर आहे. सेम बघा, 6 डझनचे बघितले पण ते बघा
बघ.
बघा कसे फिट बसले आंबे, हलणार नाही जरा पण. तर या इकडे बघा, शेवटचा थर लागलाय. 4 4 2 8, 4 3 12 13 14, 14 बसलेत ना. हा बघा, पेटी पूर्ण पॅक झाली. वाकडी करून दाखव. हे बघा, अशी फिटिंग पाहिजे आंब्याची, आणि एक नंबर. आणि इकडे तेजाची पण झाली आता. आता ही पेटी पूर्ण वरती गवत टाकून पॅक केली जाईल. शेवटची प्रोसेस. तेजाची पण झाली. तुझी किती? 5.5, 5.25 बसली. 5.25 डझन. आंबा भरताना नेहमी आंब्याचा देठ आहे ना, हा आतल्या बाजूला करायचा असतो. आंब्याचा देठ तुटता कामा नये. आंब्याचा देठ तुटला की डागी होतो ना, म्हणून देठ नेहमी आतल्या बाजूला ठेवायचा असतो, पेटीच्या साईडला नाही. म्हणून अशी बघा भरणी अशी प्रॉपर केली जाते. असं साईडला आडवी लाईन लावली तरी पण देठ बघा आतल्या बाजूलाच आहे. हे बघा समोरासमोर, बाहेरच्या बाजूला देठ नाही करत. अशी प्रॉपर पेटीची पॅकिंग केली जाते. देठ तुटला नाही पाहिजे. आता बघा, हे पेटी भरून झाली. आता हे फायनल प्रोसेस. आंब्यावरती पेपर टाकला, त्याच्यावरती आता वरती गवताचा एक थर, म्हणजे वरती झाकण लावला तर आंब्याला काही इजा पोचता नाही. चला, दुसरी पेटी पण रेडी झाली. आता पटापट काम चालू झालंय.
ते भाऊ गाव पण आहे.
चारी बाजूने जे पेपर लावले ते वरून चारी बाजूने कव्हर करून घेतोय. डन. त्यावरती झाकण, त्याला आता खिळे मारणार. काय बघा, या झाकणावरती पेटीमध्ये किती आंबे बसलेत ते पण लिहायचे. 5.25 डझनची पेटी ही वाली आहे, ही वाली,
हे दाखव, साडे.
ही वाली 5 डझन. हे बघा 5 डझन. पण ही 6 डझनची पेटी बघा. लावणावळ बघा कशी आंब्याची, परफेक्ट. मी आता सर्व पॅक करून घेतोय सुद्धा. नंतर एकत्र ठोकणार, मग 2-4 झाले की ठोकणार.
ना.
हा बघा 6 डझन. मार्केटमध्ये गेल्यावर समजायला पाहिजे पेटी किती डझनची. ट्रेडमार्क ब्रँडिंग आहे, म्हणजे पेटी कशी खोलायची त्याच्यासाठी वरती बघा झाकण म्हणजे झा लिहिलंय आणि कोण पाठवणार ते लिहिलंय पवार. तर घरी कोण नाहीत, कामानिमित्त मुंबईला गेलेत दीपक पवार आणि त्यांचे बागेत काम करणारे सर्व. आता बॉक्स हा खोका पूर्ण पॅक करतोय आता. 5.5 डझनची असल्यामुळे थोडी हाईट कमी पडते, त्याला पट्टी मारायला लागते. बघा 4 डझन 5.5, 5.5 डझनचे. 4 4 2 8, 4 3 12, 16, 17, लिली ली 5.5 डझन. 5.25, 5.5, 6 आणि 5. हा लाकडी खोका 15-16ची साईज आहे बघा. हे जे असा चारी बाजूने बॉक्स आहे ना, आपल्याकडेच असा बॉक्स बनतो. आणि बाकीच्या ठिकाणी असं मधी पट्टी नसते, डायरेक्ट अशा उभ्या पट्ट्या असतात. असा आडव्या पट्टेवाला आपल्याकडचा मोस्टली देवगडमध्ये असा बॉक्स बनतो. हे बघा, मार्केटमध्ये पण आंबा आला तर ओळखू शकता तुम्ही बॉक्सवरून पण. आणि या आमच्या गिर्ये गावातला मोस्टली असं याच गवतामध्ये तुम्हाला पेटी देतो. हे भाताचं जे गवत असतं ते, नाही तर बाकीच्या ठिकाणी करडा गवत असतं ना सुद्धा, करडा गवत असते जे रानमाळावर भेटतो ना ते वाला. ते आपल्याकडे मोस्टली सर्व असं भातियानच वापरतात.
तर हे बघा आता फायनल वरून खेळ मारतोय, त्याच्यानंतर वरून पट्टी मारणार ना. हे बघा ही वाली रस्सी बांधणार, ते पट्ट्या नाही बांधत पहिल्यासारखे, पट्टी पण बांधतात पहिले, आता असे रस्सी बांधतात. म्हणजे खेळा पण समजा हलून हलून खेळा ढिला झाला तर झाकण उघडता नाही, म्हणून सेफ्टीसाठी रशी पण बांधली जाते. हे बघा असे दोन्ही बाजूला खेळी मारले जातात. कधी कधी हलून हलून गाडीमध्ये खेळा लूज होतो ना, त्याच्या सेफ्टीसाठी पट्टी पण वरून बांधली जाते. तर अशा प्रकारे ही आता फायनल आंब्याची पेटी तयार झालेली आहे. काय असे बांबूपासून बनवलेले टोपले होते ना, याच्यातून आंबे आणले जात. आता हे बघा हे असे ट्रे वापरले जातात. घळणी अजून तशीच आहे बांबूपासून बनवलेली. आणि हे आता नवीन ट्रे, आणि हे पहिले याच्यातून बागेतून आंबा घेऊन येत पहिले. अशा प्रकारे सगळे आता आंबे भरून झालेत, शेवटचे भरत आहेत. या इकडे बघा अशा पेट्या रेडी झालेल्या आहेत. तर या पेट्या आता वाशी मार्केटमध्ये जाणार. आता सर्व्हिसची गाडी येईल संध्याकाळी आणि सर्व्हिसची गाडी आज भरली जाईल आणि उद्याच्या मार्केटसाठी हा आंबा घेऊन जातील आता वाशीला.
त्या त्या कोपऱ्यात एवढं ते
तर अशा प्रकारे आंबा कसा काढला जातो आणि कसा भरला जातो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आंबा कसा भरला जातो, पॅकिंग कशी केली जाते प्रॉपरमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. आणि हा तुम्हाला devgadhapus पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि स्क्रीनवर पण दिसेल तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर. कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा devgadhapus मागवू शकता. म्हणजे होम डिलिव्हरी तुम्हाला भेटणार नाही, ट्रॅव्हल्सवर तुम्हाला हायवे टू हायवे डिलिव्हरी भेटेल. तुम्हाला तिथे ट्रॅव्हल्समध्ये जाऊन पेटी कलेक्ट करायला लागेल. तर devgadhapus पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.